ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना मागितलेल्या खंडणी प्रकरणात संबंधित महिलेला तीन दिवसाची पोलीस कोठडी. सातारा न्यायालयाने दिली तीन दिवसाची पोलीस कोठडी. काल स्थानिक गुन्हे शाखेने एक कोटीची खंडणी स्वीकारताना केली अटक. पुढील सुनावणी चोवीस मार्चला होणार.
मॅडम.
साहेब, वेळ देता का जरा?
ठीक आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.